सर्व महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्या राष्ट्रीय नेते राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय या, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली जनसन्मान सुराज्य यात्रा सर्व राज्यामध्ये होत असताना शेवटचा टप्पा अकोल्यामध्ये होतोय आणि म्हणून या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना संबोधन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब या कार्यक्रमासाठी खरं म्हणजे विशेष परिश्रम गेली महिनाभर जे घेत आहेत ते या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लामठे साहेब आपल्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र कपिलजी पवार आपल्या विद्यार्थिनी सेनेच्या राज्याच्या अध्यक्ष राजेंद्र गुंड आमचे मित्र वसंतरावजी मनकर आपल्या जिल्हा परिषदच्या अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती कैलासराव वाचवे पुष्पाताई लांबटे सर्व आमच्या कारखान्याचे सर्व संचालक मार्केट कमिटीचे सर्व संचालक सर्व सहकारी संस्थांचे पदाधिकारी आणि फार मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या लाडक्या बहिणी भगिनी सर्व लाडके तरुण मित्र सर्व शेतकरी बंधू आणि भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो आजची अकोल्यातली ही एक ऐतिहासिक सभा आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं होते गेले चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अठ्याहत्तर सालापासून आम्ही येस काँग्रेस पासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो आणि म्हणून गेली चाळीस पंचाळीस वर्षाचा इतिहास पाहताना अजितदादा साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली तीस वर्षापासून या महाराष्ट्रात आणि या तालुक्यामध्ये जे परिवर्तन त्यांच्या कामातून जे झालेलं आहे आणि म्हणून मी ते थोडक्यात फार जास्त आपला वेळ घेणार नाही परंतु ह्या तालुक्याच्या परिवर्तनामध्ये आज दादांची जी काही जन सन्मान यात्रा होत असताना आमच्या आमदार साहेबांनी एक महिनाभर तिरंगा जनसन्मान सन्मान यात्रा या तालुक्यामध्ये सुरू केली आणि दादानी जे काही पंचवीसशे कोटीच्या सव्वीसशे कोटीची जी काही काम आमदार साहेबांच्या माध्यमातून तालु सा या तालुक्यामध्ये दिली आणि म्हणून त्याचा मागावा करण्यासाठी या तालुक्यामध्ये महिनाभर आमचे आमदार फिरत होते आणि उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत या सगळ्या तालुक्यातील जनतेने केलेलं आहे एवढं प्रचंड काम या तालुक्यामध्ये आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दादांच्या भक्कम पाठिंब्या हे सगळं झालेलं आहे मला काही आठवण करून द्यायची या तालुक्याच्या मुख्य परिवर्तनामध्ये अतिशय महत्वाची दोन तीन कामं दादांचे सगळ्यात महत्वाचं या तालुक्यामध्ये या सगळ्या जिल्ह्याला वरदान ठरणार आपल्या रेळवंड्याचं धरण पूर्ण करण्यासाठी दादानी पूर्ण क्षमतेने काम केलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये आपल्या रिळवण्याचा प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक पुनर्वसन अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे त्या काळामध्ये आम्ही वारंवार दादांना भेटत होतो अरे अनेक प्रश्न कधी कधी तर दादा चिडचिड किती प्रश्न तुम्ही मांडणार आहात आणि म्हणून असं ऐतिहासिक निळवंडे धरण असेल उंचीवरचे कॅनल असतील या खरं म्हणजे भंडार फेर फेरवाट्याचा प्रश्न सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सोडवलेला आहे आणि म्हणून माझी विनंती आहे एक सगळ्यात महत्वाचं आमच्या कुतुळ आणि मुळा परिसराला वरदान ठरणार पिंपळगाव खाड धरण एक ऐतिहासिक धरण कधी न होणार सगळे आपल्याला कोर्टामध्ये त्याचं एक थेंब सुद्धा पाणीवर आढळता येणार नाही अशा परिस्थितीमुळे एक कर्तबगार नेतृत्व दादांच्या रूपाने आमचं सहा सेम शेपटी पिंपळगाव खानधरण झाले दादा अडचणी आमच्या खूप आलेल्या आहेत सगळं सहाशे तुम्ही दिलेल्या स्थितीसाठी पाणी आज पिण्यासाठी सुद्धा ते कमी पडतंय आमच्या पठार भागाची पिण्याच्या पाण्याची मागणी आहे आमच्या तालुक्यातली सुद्धा अजून पिण्यासाठी पाणी त्यांना द्यावं लागणार आहे आणि म्हणून या पिंपळगाव धरणाचं पाणी आम्हाला शेतीला मिळणार नाही काही दिवसामध्ये आणि म्हणून आमची प्रमुख मागणी की कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही समन्वय वाटपाचं धोरण या सगळ्या राज्यामध्ये घेतले आणि म्हणून तो समन्वय हक्क आम्हाला आमच्या मुळा नदी मुळा परिसरामध्ये मुळ्यामधून जे काही पन्नास टी एमसी पाणी वाहून जात आणि त्याचा सुद्धा मुला ला, ला, त्या या मुळा परिसराला आमच्या संगमनेरच्या पठार भागाला ते सुद्धा पाणी पिण्या वाचून वंचित आहे आणि म्हणून या मुळा धरणातलं पन्नास एम टी एम सीपी पन्नास टी एमसी च फेरवाटप करून अकोले तालुका संगमनेर तालुक्यातली पठार भाग आमच्या पारनेर तालुक्यातील काही भाग यांनी पाणी मिळण्यासाठी किमान दोन टी एमसी च आम्ही तिथे एक धरण आमचं उपलब्ध होत आहे परत आपल्याला विनंती करावी लागेल केंद्र सरकार का वन विभागामध्ये त्याच्या अडचणी आहेत परंतु सरकारला पिण्यासाठी पाणी आपल्याला द्यावंच लागेल आणि त्यासाठी आमच्या या मुळा परिसरामध्ये परत आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळण्यासाठी फेर वाटप त्या मुळा धरणातल्या पाण्याचं झालं पाहिजे आणि त्या आमच्या मुळा परिसरला संगमनेरच्या पाठावर पठार भागाला मिळालं पाहिजे आमची विनंती आहे आमचा आढावा भाग आहे आढावा परिसरामध्ये पर पिताका म्हणून आमचा पाणी वळवण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे पूर्वी परंतु तो अपूर्ण आहे आणि म्हणून तिथं सुद्धा पश्चिमेचं पाणी ओळवून आमच्या आढावा परिसरला पाणी देण्याची गरज आहे जेणेकरून आगासी कारखान्याला तुम्ही जी कार संजीवनी दिली तुमच्या नेतृत्वाखाली जो आगसी कारखाना आज या वर्षी सुरू होण्याच्या आमच्या सगळ्यांच्या कल्पना पूर्ण झालेल्या आहेत मागच्या वर्षी तुम्ही मदत केली कारखान्याला या वर्षी तुम्ही एन सी डी सी चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं आम्हाला कर्ज मंजूर केलं आणि म्हणून तो कारखाना चांगला चालण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त पाण्याचं आढळून मुळेमध्ये पाण्याचं आम्हाला उपलब्ध करून देण्याचं दादा तुमच्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये या ग्रामीण भागातल्या मंडळीला न्याय देण्याचा दुसरा समर्थ माणूस या महाराष्ट्रामध्ये नाही आणि म्हणून तुम्हाला भक्कम पाठिंबा देण्यासाठी ही अकोल्याची जनता आदरणीय आमदार लांबडे साहेबांना करणजी लांबडे साहेबांच्या पाठिंबा भक्कम उभे राहील आणि त्याचा फायदा आमदार साहेब भक्कममध्ये तुम्हाला पाठिंबा देतील आणि या राज्यातलं मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पाहण्याची संधी आम्हाला पाहिजे जेणेकरून एक कर्तबगार मुख्यमंत्री या ग्रामीण भागातलं नेतृत्व सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी करू शकेल आणि म्हणून ते काम दादा आपल्या हातून व्हावं यासाठी या तालुक्यातील पूर्ण जनता आपल्या पाठीशी भक्कम बरे राहील आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आला रे आला मान्सून से सेल आला आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत सेल महाबचत महोत्सव श्री स्वामी समर्थक क्लॉथ अँड मॅचिंग सेंटर मध्ये सुरू टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे पर्कर रुपये पुढे ब्लँकेट रुपये एकोणनव्वद डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत झील रेनवेअर वीस टक्के सूट जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट तसेच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू अजून बरेच काही या पहा खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटर शाखा नंबर एक अगस्ती कॉम्प्लेक्स दुसरा मजला बाजार अकोले शाखा नंबर दोन होलसेल साडी विभाग भिंगारे गोडाम शेजारी कचेरी रोड परिसर अकोले संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकवीस तेहतीस